तर काय असेल ती गुड न्यूज मित्रांनो? काय तुम्हाला काय वाटतंय, काय असेल? तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इतका भारी मित्रांनो, आताच तुम्ही थंबनेल बघितला असणार की गुड न्यूज. तर काय असेल ती गुड न्यूज, तुम्हाला काय वाटतंय गेस करा कमेंटमध्ये, मला नक्की सांगा, मी सांगतो बरोबर आहे की नाही. तरी गुड न्यूज जर ऐकायची असेल, इतकी भारी गुड न्यूज आहे मित्रांनो, म्हणजे एकदम भारी, माझ्यासाठी तर खरंच भारी आहे. म्हटलं चला आपल्या मित्रांना पण सांगूया व्हिडिओ बनवून. तर तुम्हाला ही गुड न्यूज सांगतो मित्रांनो, ही गुड न्यूज जर आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर काय असेल ती गुड न्यूज मित्रांनो, काय तुम्हाला काय वाटतंय, काय असेल गुड न्यूज? तर मित्रांनो आता गुड न्यूज मी तुम्हाला सांगतोय. तर 3 2 1 स्टार्ट. तर सगळ्यात गुड न्यूज आली मित्रांनो, एकच नंबर. तर ती म्हणजे आमच्या घरामध्ये आता वायफाय नाही मित्रांनो. व्हिडिओ अपलोडिंगला मला एकदम प्रॉब्लेम येतो मित्रांनो. तुम्हाला माहीत नसेल, तुम्हाला तो व्हिडिओ दिसतो फ्रंट एंडला, बट बॅक एंडला त्याची प्रोसेस काय असते मित्रांनो, जो क्रिएटर आहे ना त्यालाच माहिती आहे ती प्रोसेस काय. बॅक एंडला तुम्हाला माहिती नाही. तर आता तुम्ही जे व्हिडिओ बघता माझ्या मित्रांनो, कमीत कमी 5 6 3 4 असे व्हिडिओ असतात जीबीचे, 4 4 5 5 जीबीचे व्हिडिओ अपलोड करतो मित्रांनो मी, जोक नाही. एवढे व्हिडिओ अपलोड कुठून करतो, नेट कुठून येतं, आपलं इंटरनेट कुठून येतं? तर 5Gचा रिचार्ज होता, बट प्रॉब्लेम यायचा अपलोडिंगला. तुम्हाला माहीत नाही अपलोडिंगचा स्पीड किती राहायचा, कमीत कमी 800 700 KBचा स्पीड राहायचा, कधी कधी 1 MBचा 2 MBचा, म्हणजे 2 MB पण चालायचं, बट स्पीड एकदम अपलोडिंगचा स्पीड तुम्हाला माहितीचे कमीच असतो. डाउनलोडिंगला भरपूर असतो, डाउनलोडिंग फार 30-40 MBचा स्पीड असतो, 30-40 MB per second, पण अपलोडिंगचा स्पीड कमी असतो. तर त्याच्यामुळे आता मी निर्णय घेतला आहे की जिओ फायबर बसूया. तर सगळ्यात मोठी गुड न्यूज मित्रांनो, तर आमच्या घरच्यांनी सपोर्ट केला मला की, तर मी माझ्या पप्पांसोबत कालच बोललो की जिओ फायबर वगैरे, काकांसोबत बोललो की बसूया, तर त्यांनी परमिशन दिलेली आहे. ते म्हटले जे लागेल ते करूया. तर खरंच आनंद वाटतोय की जिओ फायबर आमच्या घरात बसवतोय मी, कारण जिओ फायबरचे युजेस वगैरे आणि जिओ फायबर बसवल्यानंतर तुम्हाला तिची अनबॉक्सिंग करणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे, कारण भरपूर जणांना माहीत नाही जिओ फायबर म्हणजे काय. तर जिओ फायबर बसवल्यानंतर तुम्हाला सांगतो की काय. आणि जिओ फायबर बसवल्यानंतर मित्रांनो अपडेट एकदम रेग्युलर देतील तुम्हाला, कारण अपडेट देते ती नाही, कारण व्हिडिओ अपलोडिंगला तुम्हाला सांगितलं जे किती किती MBचा व्हिडिओ असतो तो, सॉरी GBचा व्हिडिओ असतो, कमीत कमी 5-6 GBचा व्हिडिओ असतो मित्रांनो अपलोडिंगचा. एवढं सोपं नाही अपलोड करणं. तर त्यामुळे जिओ फायबर बसवल्यामुळे कसं अनलिमिटेड नेट राहील आणि एकदम फास्ट स्पीड राहील मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला पण टेन्शन येणार नाही, डेली आपले व्हिडिओ पडतील. आणि मित्रांनो लक्षात राहू द्या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण हे व्हिडिओ मराठी भाषेत बनवतोय. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही गुड न्यूज आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, दणकून शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.